नमस्कार मंडळी, इथे मी पाच मध्यम आकाराचे मस्त पिकलेले लालबुंद टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले. टोमॅटोचा देठाचा भाग कापून एका टोमॅटोचे चार भाग करून घ्यायचे. सगळेच टोमॅटो आपण या पद्धतीने चिरून घेणार आहोत. इतके टोमॅटो पाहून तुम्हाला वाटेल टोमॅटोची भाजी, चटणी किंवा सार वगैरे करते, तर अजिबात नाही. आज टोमॅटोपासून मस्त चटपटीत महिनाभर टिकणारा पदार्थ करतोय. सगळे टोमॅटो चिरून घेतले. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. पाणी वगैरे काहीच न घालता टोमॅटोची छान स्मूथ बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे टोमॅटोची प्युरी मी तयार करून घेतलेली आहे. मस्त लालचुटूक रंग आलेला आहे. असे छान पिकलेले टोमॅटो घ्यायचे. आता ही तयार केलेली टोमॅटो प्युरी एका गाळणीने आपल्याला गाळून घ्यायची आहे. अशी लहान गाळणी असेल तर ठीक, नाही तर पुरण गाळण्याची जी आपली गाळणी असते त्याने तुम्ही गाळून घेतली तरीही चालेल. संपूर्ण टोमॅटो प्युरी या पद्धतीने गाळून घेऊया. गाळून घेतल्याने एक्स्ट्रा जे साल असेल किंवा बिया असेल ते वरती निघून जातात. आता हे जे जाडसर आहे ते आपण काढून टाकायचं. खूप जास्त दाबून गाळायचं नाही, नाहीतर मग हे खाली चाळणीतनं जातं आणि snacks तयार करताना मध्ये मध्ये येतं. तर संपूर्ण टोमॅटो प्युरी आपण गाळून घेतलेली आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालायची, एक चमचा कश्मीरी मिरची पावडर जी अजिबात तिखट नसते, रंग छान येतो, पाव चमचा काळी मिरी पूड घालायची आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय. आता हे सर्व साहित्य चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचंय. इथे आपल्याला एक्स्ट्रा पाणी वगैरे काहीच वापरायचं नाहीये. जे टोमॅटोचं मॉइश्चर आहे तेच राहू द्यायचं. आता यामध्ये पिठं घालायची आहे. तर आपण इथे एक कप मैदा घालणार आहे. मैदा घालायचं नसल्यास काय करायचं ते सुद्धा सांगते. आणि आपण इथे फक्त मैदाच वापरणार नाहीये. सुरुवातीला काय केलं, टोमॅटो प्युरीमध्ये एक कप मैदा घालायचा आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लगेच आपण हाताने करणार नाहीये, चमच्याने छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घालायचं. आता गव्हाचं पीठ सुद्धा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला टोमॅटो प्युरीमध्ये मावेल तितकं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि पुऱ्यांसाठी कणिक मळतो त्यापेक्षा सुद्धा घट्ट अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर मी इथे एक कप मैदा वापरलाय, तो तुम्ही स्किप केला तरीही चालेल, पण चव जास्त छान लागते म्हणून मी इथे एक कप मैदा घातलेला आहे. नाही घातला आणि संपूर्ण गव्हाचं पीठच वापरलं तरीही चालेल. तर एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ घातलं, इतकं घट्टसर झालंय. आता दुसरा कप आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. परत लागेल तसं थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हाताची गरज पडत नाही तोपर्यंत आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण हाताने व्यवस्थित पीठ मळून घेणार आहोत.
तर याच पद्धतीने आता मावेल तसं थोडं थोडं पीठ घालून छान घट्ट होईपर्यंत मळून घ्यायचं. इथे मी संपूर्ण दोन कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. कधी कधी गव्हाच्या क्वालिटीनुसार पीठ थोडंफार कमी जास्त लागू शकतं. किती पीठ लागलं ते मी तुम्हाला शेवटी सांगेलच. दोन कप गहू पीठ आणि एक कप मैदा घालून इतकं घट्ट झालंय, अजूनही ते सॉफ्टच आहे म्हणून आपण तिसरा कप गहू पीठ घेतलंय आणि थोडं थोडं पीठ घालून मळून घेणार आहे. तर मला एकूण पावणे तीन कप गहू पीठ आणि एक कप मैदा लागला होता. तुम्ही किती प्रमाणात करताय त्यानुसार तुम्हाला पीठ लागेल. दोन तीन टोमॅटो घेतले तर पीठ कमी लागेल आणि पाच टोमॅटो घेतले तर मला पावणे तीन कप गहू पीठ आणि एक कप मैदा लागलेला आहे. तिसरा कप आपण गहू पीठ घेतलं होतं, त्यामधून पाऊण कप गहू पीठ लागलं होतं, पाव कप गहू पीठ उरलेलं आहे. या पद्धतीचं घट्टसर पीठ मळायचं आहे. हा नाश्ता बनवतानाची पहिली टीप आहे की पीठ घट्ट असावं, अजिबात पातळ नको. दहा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया आणि एक चटपटीत मसाला तयार करायचा. मसाला तयार करण्यासाठी एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा पिठी साखर आणि पाव चमचा कश्मीरी मिरची पावडर, ज्याचा रंग खूप छान येतो. एक चमचा आपण मॅगी मसाला इथे घालतोय, याने या मसाल्याची चव खूप छान लागते आणि स्नॅक्ससुद्धा मस्त चटपटीत लागतात. आता मी हे मॅगीच्या पॅकेटमधलेच घेतले, सेपरेट मॅगी मसाल्याचं पॅकेट मिळतं, तुम्ही ते वापरलं तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा घातलंय आणि पीठ मळताना सुद्धा मीठ व्यवस्थित घालायचं. छान असा मसालासुद्धा तयार झाला. आता आपण हे जे पीठ मुरायला ठेवलं होतं याला दहा मिनिटं झालेले आहे. मळून एकसारखं करून घ्यायचं आणि याचे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे. आता आपल्याला यापासून अगदी पातळ म्हणजे पापडासारख्या पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी डायरेक्ट किचन प्लॅटफॉर्मवरच लाटणार आहे, स्वच्छ आहे म्हणून मी थोडे मोठे गोळे करून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार गोळे करून घ्या. सगळे गोळे करून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये झाकून ठेवायचे. उघडे ठेवायचे नाहीये, कारण आपण पीठ घट्ट मळलंय, उघडे ठेवले तर ते कोरडे पडतील. एक गोळा घ्यायचा, सुखं गव्हाचं पीठ लावायचं आणि अगदी पातळ पापडासारखी याची चपाती लाटून घ्यायची आहे. लाटताना लागेल तसं थोडं थोडंसं गहू पीठ लावायचं, खूप जास्तही लावायचं नाही. आपण पीठ घट्ट मळलंय म्हणून आपल्याला हवं तितकं पातळ आपण याला लाटू शकतो आणि हे अजिबात फाटत किंवा चिकटत नाही. आत्तापर्यंत हा स्नॅक्स बनवताना दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या की मावेल तितकंच पीठ घालायचं. दुसरी गोष्ट म्हणजे हे पीठ चांगलं घट्ट असावं आणि त्यानंतर लाटताना अगदी पापडासारखं पातळ लाटायचं. थोडं जरी तुम्ही जाड लाटलं तर मग तुमचा नाश्ता तळल्यानंतर मऊ पडू शकतो, कुरकुरीत राहणार नाही. टोमॅटोचा आज आपण मस्त स्नॅक्स बनवतोय, महिनाभर सुद्धा छान टिकतो आणि टोमॅटोमध्येच आपण हे पीठ मळलंय त्यामुळे चव तर आहा अप्रतिम अशी लागते.
तर ही पोळी मी पाहू शकता तुम्ही अगदी पातळ लाटलेली आहे आणि अशी किचन प्लॅटफॉर्मवर लाटली ना की आपल्याला मोठी जागा मिळते आणि व्यवस्थित हवी तितकी पातळ लाटता येते. आता ह्या पोळीवर किंवा या चपातीवर फोर्कच्या मदतीने आपल्याला प्रिक करून घ्यायचं आहे, सगळीकडे एकसारखं प्रिक करायचं. असं प्रिक केलं की हे तळताना छान कुरकुरीत होतात, फुलत नाही. सगळं असं आपण टोचवून घेतोय. त्यानंतर पिझ्झा कटर किंवा सुरीच्या मदतीने आता याच्या लांब लांब स्ट्रीप करून घ्यायच्या आहे. तर आधी आपण याचा चौकोन तयार करून घेऊया. तर याच्या कडा मी कट करून घेते. पिझ्झा कटर किंवा सुरी घेऊ शकतात, पिझ्झा कटरने एकदम इझिली होतं. आता कडेला सुद्धा एक स्ट्रीप निघेल म्हणून मी ती काढून घेते. आता जे एक्स्ट्रा पीठ आहे कडेचं ते काढून पुढचा गोळा लाटताना आपण वापरू शकतो. फक्त झाकून ठेवायचं, कोरडं ठेवायचं नाही. आता मध्ये जो चौकोन मिळालेला आहे त्यामध्ये दोन दोन इंच अशा आपल्याला स्ट्रीप करून घ्यायच्या आहे. खूप लहान नाही आणि खूप जाड नाही. आता ह्या स्ट्रीप आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायच्या आहे. कडेच्या ज्या दोन आहेत त्या एकसारख्या नाही आहे म्हणून मी त्यांना वेगळ्या ठेवते, त्यांना नंतर कट करून घेईल. आता आपण यांना नाचोजचा आकार देणार आहे. मुलांना बाहेरचे chips, नाचोज, kurkure हे पदार्थ फार आवडतात, पण आपण असे घरीच तयार केले की एकतर हायजेनिक पद्धतीने होतात, आपण हवं ते साहित्य घालू शकतो आणि मुलंसुद्धा आवडीने खाऊ शकतात बाहेरचे प्रिझर्वेटिव्हचे पदार्थ खाण्यापेक्षा. आता एकावर एक ह्या स्ट्रीप ठेवल्या, यांचे व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने त्रिकोण कट करून घ्यायचे, म्हणजे मुलांना हा नाचोजचा आकार वाटतो आणि मुलं मग आवडीने खातात आणि बाहेरचे पदार्थ खायला मागत नाही. आता जे एकमेकांना लागलेले आहेत ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे, चिकटत वगैरे नाही कारण पीठ आपण घट्ट मळलेलं आहे. यांना तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले. अजून एका च एक चपातीचे लाटून मी असे कट करून घेते. एका वेळेला एक दोन चपातीचे लाटून आपण कट करून तळून घ्यायचे, जास्त एकावर एक ठेवायचे नाही किंवा एक एक बॅच तळेपर्यंत तुम्ही बाकीचे लाटत राहिलात तरीही चालेल. दोन चपात्यांचे मी इथे लाटून नाचोज कट करून घेतले. आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी एक टीप लक्षात ठेवा, तेल मध्यम गरम असावं, खूप गार तर नकोय पण कडकडीत सुद्धा गरम नको. पुऱ्या भजी वगैरे तळण्यासाठी करतो तसं नाही, मठरी वगैरे तळण्यासाठी आपण कसं अगदी मध्यम गरम तेल ठेवतो अगदी तसंच ठेवायचं. त्यामध्ये एका वेळेला मावतील तितके हे नाचोज घालायचे आणि अगदी कमी मंद आचेवरती यांना सगळ्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तळत असताना मध्ये मध्ये झाऱ्याने उलटून पलटून घ्यायचे म्हणजे एकसारखे तळले जातात. तळताना घाई अजिबात करायची नाही, तेल कडकडीत गरम नको आणि गॅस मोठा करायचा नाही. जास्त गरम तेलात मोठ्या आचेवर तळले तर वरतून पटकन तळले जातील, कुरकुरीत होणार नाही आणि गार झाल्यानंतर मऊ पडू शकतात. तर हे होममेड आणि चटपटीत नाचोज करताना फक्त काही गोष्टींची काळजी घेतली की हे अगदी परफेक्ट होतात. एकतर पीठ घट्ट मळावं, पोळी लाटताना अगदी पापडासारखी पातळ लाटावी आणि तळताना मध्यम गरम तेलात अगदी मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. या गोष्टी लक्षात घेतल्या की महिनाभर सुद्धा हा स्नॅक्स असाचा असाच राहतो.
सगळे तळून घेतले, एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पुढची सुद्धा बॅच मी या पद्धतीने तळून घेते. अगदी कमी आचेवरती तळले, रंग अगदी सुरेख ऑरेंज कलर आलाय. खूप जास्त लालसुद्धा करायचे नाही, ब्राऊन करायचे नाही. झाराला असे कुरकुरीत जाणवले की मग काढून घ्यायचे. आता आपण दोन बॅच तळून घेतल्या. हे हलके गरम आहे, एका बोलमध्ये काढायचे. आवाज तुम्ही ऐकू शकतात. आता आपण जो मसाला तयार केला आहे तो मसाला आवडीनुसार यावर घालायचा आहे. मी पाऊण चमचा साधारण घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आता हे गरम गरम असतात, मसाला घातला की पटकन मसाला चिकटतो, मग ते गार झाल्यानंतर सुटत नाही आणि खाताना चव छान लागते. या मसाल्यामुळे हे टोमॅटोचे नॉचोज मस्त अप्रतिम लागतात. आता एका ताटामध्ये काढून संपूर्ण गार करायचे. आता सगळेच असे लाटून मी तळून घेतले, मसालासुद्धा लावून घेतला आणि हे गार झाले. आवाज तुम्ही ऐका किती क्रिस्पी झालेले आहे. खाऊनसुद्धा दाखवते, आवाज तुम्ही ऐकू शकतात. हवाबंद डब्यात ठेवले की महिनाभरसुद्धा असेच राहतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
तयार झालेले आहे आणि आमचा सुद्धा खाण्यासाठी इथे तयार आहे.
हो.
हम्म.